शरद पवार- अजित पवारांची दिल्लीत भेट, काय झाली चर्चा? दादा म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा, देशाचे ज्येष्ठ नेते, माजी केंद्रीय कृषी मंत्री पद्मविभूषण शरद पवार यांचा आज वाढदिवस. शरद पवार यांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त राज्यभरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. अशातच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे शरद पवारांच्या भेटीला त्यांच्या दिल्लीमधील जनपथ सहा या निवासस्थानी दाखल झाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यभरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. सध्या संसदेचं अधिवेशन सुरू असल्यानं शरद पवार हे दिल्लीमध्ये आहेत, तर उपमुख्यमंत्री अजित पवार ही राजधानी दिल्लीमध्येच आहेत. आज शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यभरातून राष्ट्रवादीचे नेते दिल्लीमध्ये दाखल होत आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही शरद पवार यांची भेट घेऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह खासदार सुनेत्रा पवार, पार्थ पवार, खासदार सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ आदी नेत्यांनी शरद पवार यांची भेट घेतली. आज सकाळीच अजित पवार यांनी सोशल मीडियामधून शरद पवार यांना वाढदिवसाच्या तसेच त्यांच्या दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्यात. त्यानंतर ते थेट शरद पवार यांच्या भेटीसाठी दाखल झालेत. तत्पूर्वी दिल्लीमध्ये राज्यभरातील नेते, राष्ट्रवादीचे खासदार त्यांच्या उपस्थितीत शरद पवार यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त एनसीपी पक्षाचे कार्यकर्ते दिल्लीतील सहा जनपथ या निवासस्थानी पोहोचले. शरद पवार यांच्या निवासस्थानाबाहेर शुभेच्छांचे मोठे पोस्टरही लागले. दरम्यान या भेटीनंतर अजित पवार यांनी माध्यमांशी संवाद साधताना या भेटीबाबत खुलासा केला. साहेबांचा आज वाढदिवस होता, उद्या काकींचा वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलो होतो. चहापाणी झाला, मंत्रिमंडळ बैठकीबाबत चर्चा झाली, ही कौटुंबिक भेट होती, विविध विषयांवर अनौपचारिक चर्चा झाली असं अजित पवार म्हणाले. तसेच राजकारणापलीकडे ही काही संबंध असतात, मी घरचाच आहे, मी कुठं बाहेरचा आहे का, असा सवालही अजित पवार यांनी यावेळी उपस्थित केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.